22 किलो सोन्याचा कलशारोहण सोहळा आळंदी येथे संपन्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुवर्ण कलशारोहणाचे पूजन. आळंदी येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या शतकोत्तर संजीवनी समाधी जयंती निमित्ताने मंदिरावरती 22 किलो सोन्याचे सुवर्ण कलशारोहण सोहळा संपन्न झाला. पुणे शहरातील तीर्थक्षेत्र आळंदी येथे ज्यांनी संप्रदायाचा पाया रचला ते संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण दिनाच्या पावन पर्वावर माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरावर सुवर्ण कलशारोहण समारंभ संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते सुवर्ण कलशारोहणाचे पूजन करण्यात आले. महाद्वार जीर्णोद्धार कार्यक्रमारंभाचे पूजन उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. ज्ञानेश्वरी सार्थ ऑडिओ बुक प्रकाशन शुभ हस्ते माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी शहरातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याला ज्ञानेश्वर माऊली देवस्थानाच्या विश्वस्तांच्या आदेशानुसार काही मोजक्याच मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.
वर्ष सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडी आई अनवरत भूमंडळी भेट तू तुला चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते ते अनुभव पियुषांचे.
लाडक्या बहिणी पण इकडे आहेत. लाडक्या बहीणच्या बद्दल पण लोक उलट सुलट चर्चा करत असतात. मुख्यमंत्री इकडे आहेत. मी एकच सांगतो, लाडकी बहीण योजना जी आम्ही सुरू केलेली आहे ती कधीही बंद होणार नाही. बिलकुल. जे जे आम्ही काय बोललोय, जे जे आम्ही काय सांगितलंय ते ते टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही. आम्ही हा पहिला सत्कार इकडे झालाय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या कामात पैसा महत्वाचा नाही. या कामामध्ये एक श्रद्धा आणि भक्ती महत्वाची आहे. पैसे देणारा पांडुरंग आहे आणि त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने या राज्याचा कारभार सुरू आहे. गोरगरिबा, आमचा अजेंडा काय? आमचा अजेंडा एकच आहे. या महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, वारकरी सगळे जे लोक आहेत त्यांचा जीवना.